असेल तर झाडं तोडणं हा शब्द बरोबर नाही, झाडांची एका जागेतून दुसरीकडे त्याची लागवड करणं, ट्रान्सफर करणं. आता राहता राहिला की ती ट्रान्सफर करताना 100 झाडं जर त्या ठिकाणी ट्रान्सफर केली तर त्याच्यातला रिझल्ट 100% येत नाही. परंतु एकूणच देशाची प्रगती, राज्याची, जिल्ह्याची, तालुक्याची, गावाची करायची असेल तर शिस्तबद्ध काही गोष्टी आपल्याला त्यागाव्या लागतात. उदाहरणार्थ, मी पर्यावरण मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फिनोलेक्स कंपनीचा टँक फार्म, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये परदेशातून येणारा केमिकलचा साठा करण्याचं त्यांचं नियोजन होतं. त्यावेळेचे तत्कालीन जिल्हाधिकारी, त्यांचं मी नाव घेतलं, त्यांनी ते नाकारलं. मग फिनोलेक्सचे छाबरिया हे मला भेटले. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना बोलवलं की बाब अशी की आता तुमच्या निर्णयाला मी ओव्हर करू शकतो आणि निर्णय देऊ शकतो, परंतु मी तुम्हाला समजावून सांगतो की तुम्हीच तुमच्या पातळीवर जर कदाचित जरी टाकी फुटली तर त्या टाकीतलं केमिकल कुठेतरी एका पॉन्डमध्ये जमा होईल, त्याच्यातला एकही थेंब समुद्रात जाणार नाही, अशा प्रकारच्या अटी शर्तीसहित तुम्ही त्यांना परवानगी द्या. मग त्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की देशाच्या कारण शेवटी औद्योगिकरण ही देशाची गरज आहे. औद्योगिकीकरण नसेल तर त्या ठिकाणी देश प्रगतीच करू शकणार नाही. आणि मी समजावून सांगितल्यानंतर त्यांना ती गोष्ट लक्षात आली. अशाच प्रकारची पर्यावरणाचा ऱ्हास होईल या नावाखाली जर कुठल्याही गोष्टीचा जर आपण विरोध करत गेलो ते पण बरोबर नाही. एकूणच त्यामध्ये ज्यांच्या जागेवर प्रकल्प उभा राहतो त्यांचं पुनर्वसन, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांचा उद्योग हे अबाधित राहिलं पाहिजे आणि किंबहुना उद्योग वगैरे नोकऱ्या नसतील त्या ठिकाणी नोकऱ्या तयार केल्या पाहिजेत. आणि अशा प्रकारचे म्हणजे पहिले पुनर्वसन नंतर मग धरण अशा प्रकारचे ब्रीदवाक्य होते. आता एकूण ह्या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या काही प्रगती होतात, आता म्हणजे विरार अलिबाग कॉरिडॉर 11 वर्षात पदार्पण त्यांनी पंतप्रधान म्हणून केल्यानंतर देशातील सर्व घटकांच्या असलेल्या प्रॉपर्टीचा कार्ड, ज्याला काही ठिकाणी सनद म्हणतात, काही ठिकाणी प्रॉपर्टीचे अधिकार म्हणतात, असे कार्ड देण्याची सुरुवात झाली. आज आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये 60% जवळजवळ प्रॉपर्टी कार्ड देण्यात आलेले आहेत.
माझा विश्वास असा साधारणपणे या 2-3 महिन्यामध्ये 100% काम पूर्ण होईल.
सर.
येते. आता शेवटी ह्या आपल्या देशाला जगाच्या स्पर्धेमध्ये न्यायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी सहन कराव्या लागतील, परंतु ज्यांनी सहन केले ते असे उपेक्षित राहणार नाहीत याची दक्षता लोकप्रतिनिधी घेतील. आणि माझ्यासारखा या राज्याचा एक सिनियर मंत्री, तुम्ही आजच्या मंत्रिमंडळामध्ये माझ्या सिनियरिटीचा कोणी मंत्री आणि वयाचा, आणि म्हणून मी निश्चितपणे सांगतो की ज्या ज्या गोष्टी जनतेच्या त्रासाच्या असतील त्या दूर करण्याकरता त्या ठिकाणी जनते.